राम राम मंडळी. मंडळी आज आपण शेतामध्ये आलोय आणि माझ्या पाठीमागे एक झाड तुम्हाला दाखवतोय बघा मी. हे पाठीमागे बघू शकता, हे उंबराचं झाड आहे, याला औदुंबर पण म्हणतात. आणि औदुंबर उंबर हे आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं झाड आहे. मंडळी एवढे आयुर्वेदिक फायदे ह्या झाडाचे आहेत आणि आज आपल्याला छान अशी रेसिपी करायची आहे या उंबराच्या दोड्याची. उंबराच्या दोड्या खाल्ल्याचे खूप फायदे आहेत, हजारो असंख्य असे आयुर्वेदिक फायदे आपल्या शरीराला ते फायदे होणारे असं हे उंबर आहे. आणि त्या उंबराच्या उंबराच्या दोड्याची आपल्याला भाजी बनवायची. थोडक्यात मी तुम्हाला फायदे सांगतो. उंबराचे दोड्या किंवा उंबराचे पानं, उंबराची साल, उंबराचा रुची हा जर जखमेवर लावला तर जखम लवकर बरी होती. आणि दुसरी गोष्ट रक्तस्राव, ताजी जखम जर असेल आणि रक्तस्राव होत असेल तर उंबराचं सेवन केल्याच्या नंतर पानं खाल्ले किंवा उंबराचा रुचिक जो असतो तो रुचिक त्याला जखमेवरती लावला किंवा उंबर दोड्या खाल्ल्या तर ते जखम लवकर भरून येण्यासाठी मदत होती. दुसरी गोष्ट मासिक पाळीचा जो त्रास असतो स्त्रियांचा, तो त्रास या उंबराच्या पानामुळं फळामुळं कमी होतो. असे असंख्य फायदे आहेत. पोटदुखी असेल, कंबरदुखी असेल, हाडं ठिसूळ झाले असतील, हाडं दुखत असतील, सांधे दुखत असतील, असे असंख्य फायदे ह्या उंबराचे आहेत. तसं जर बघितलं तर या उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. आपण उंबराकडं काय म्हणून पाहतो की श्री दत्ताचा अवतार म्हणून उंबराकडं पाहिलं जातं. तर मंडळी खरंच उंबर हे सर्व गुण संपन्न असणारं वृक्ष आहे आणि हे आपल्यासाठी अमृत आहे. तर मंडळी आज जास्त वेळ न घेता आपण उंबराच्या दोड्या काढूयात आणि छान अशी रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला मग आता आपण उंबराच्या दोड्या काढूयात. तर मंडळी हे बघा वर चांगले उंबर आहेत, आपण वर जाऊन आता उंबरं काढणार आहेत. उंबराच्या झाडा आधी पाय पडतो आणि हे उंबरं इथूनच तोडता येतात असे बघूया. नाही वर जायला लागते. तुम्ही जाताय का वर? हां. तर अशोक भाऊ पण आपल्याला आता मदत करणार आहेत आणि आपण पण उंबरं तोडू. हां राईट, असे उंबरं आपल्याला घ्यायचे बघा. हे बघा एकदम छान असे उंबरं आहे ते. उंबराचं फुल कधी बघितलं का तुम्ही? बऱ्याच जणांचा एक प्रश्न असतो नेहमी की उंबराला फुल असतंय का? तर उंबराला फुल असतंय. कोण सांगेल उंबराचं फुलाबद्दल? कमेंटमध्ये तुम्ही सांगा की उंबराचं फुल कुठं असतंय. बऱ्याच गोष्टी आहेत उंबराबद्दल बोललं जातं की उंबराचं फुल कधीतरी एकदाच दिसतं. काहींचं म्हणणं असतं की उंबराला फुलच नसतं. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा की उंबराला फुलं असतं का? कारण विज्ञान काय सांगतं की फुलाशिवाय फळ तयार होत नाही. मग उंबराचं फुल कुणी पाहिलंय? उंबराचं फुल कुठं असतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी हे बघा आपण आता शेतामधून हे सगळे उंबर आणलेले आहेत आणि आता ह्या उंबराची छान अशी भाजी तुमची वहिनी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
तर हे बघा, हे आपण एवढे उंबर आणलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला हे फांदीचे उंबर एक एक तोडून घ्यायचे. आता या ताटात आपण हे सगळे उंबर एक एक तोडून घेऊ.
हे बघा आमचं छान आता सई बाळ पण घरी खेळत आहे. तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून आपल्या ज्या रेसिपी बंद होत्या, पावसाळा सुरू झाला, शेतात रेसिपी करता येत नाही, त्यामुळे आम्ही ठरवलं की आता रेसिपी घरामध्ये करायची. आणि घरामध्ये छान अशी चूल घातलेली, सारवलेलं आहे. आणि पाठीमागे बघू शकता रंगरंगोटी, गावरान चव. आणि हे जे वारली पेंटिंग आहे हे तुमच्या वहिनीची आयडिया आहे आणि बनवलंय मी. तसं दोघांनी मिळून बनवलंय, पण ही सगळी आयडिया तुमच्या वहिनीची आहे. तर मंडळी, आमचं किचन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आजची भाजी एवढी छान असणार आहे, एवढं आयुर्वेदिक महत्व आहे. हे बघा, हे जे उंबरातून आहे ना असं रुचिक निघतोय, हा जो चिक आहे पांढरा, हा एवढा फायद्याचा आहे आपल्यासाठी.
हे बघा, ह्याला चिकट असं रुचिक निघतोय.
आयुर्वेदिक खूप महत्व आहे याचं आणि चिकवर्गीय पदार्थ आहे हा, वनस्पती आहे. त्यामुळं जखम जी असते आपली, जखम लवकर भरण्यासाठी किंवा रक्तस्राव बंद करण्यासाठी हे काम करतं. आणि रक्तस्राव बंद होतो, त्यानंतर आपली तब्येत चांगली राहण्यासाठी, आरोग्य आपलं निरोगी राहण्यासाठी उंबर आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर मंडळी, मी तर म्हणेल ही भाजी वर्षातून आपण चार पाच वेळेस तरी खाल्लीच पाहिजे, कारण एवढी आरोग्यदायी वनस्पती आहे की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही.
आता हे सगळे उंबर आपल्याला असे तोडून घ्यायचे. तर हे बघा, या उंबरामध्ये असे किडके पण काही उंबर आहेत बघा, ते आपण साईडला टाकायचे. तर कधी पण भाजी करताना छोटे छोटे उंबर बघून घ्यायचे, ते कवळे असते जास्त आणि खायला छान लागते, चवदार लागते. तर
चूल आम्ही बनवलेली आहे मस्त, शा गाईच्या शेणाने सारवलेलं आहे आणि सगळं गावरान असणार आहे मंडळी. तर आजची रेसिपी खूप छान असणार आहे, आयुर्वेदिक महत्व असलेली. आणि आमचा सईवाळा असणार आहे आज, खूप त्रास देत आहे रेसिपी बनवताना नेहमी. पण चला तर आमच्या सईला पण एक कमेंट करा. आमचं बाळ एक खेळ करे बघा, हे बघा आताच मेकअप करून आले. <laughs> तर चला हे बघा आता उंबर दोड्या घेतलेल्या आहेत.
घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपल्याला याला धुवून घ्यायचे. हे बघा, हे चांगले आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता आता ह्याच्यात पाणी ओतलंय आपण. हे उंबर आता हाताने आपल्याला असे चोळून घ्यायचे. आता हे उंबरदोडे आपण छान धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे फोडून घ्यायचंय बघा. याला तुम्ही कापून घेतलं तरी जमतंय, विळीनी किंवा चाकूनी कापू शकतात. पण हे बघा, मी ह्याने फोडून घेणार आहे. ह्यानी पण असे बारीक तुकडे होते. कधी पण असे फोडून घ्यायचे, कारण की हे असे फोडले ना बारीक तुकडे होते आणि बारीक तुकडे झाल्याच्या नंतर शिजायला पटकन शिजते. आता सगळे आपण असे फोडून घेऊ.
तर मंडळी हे बघा, एकदम छान अशा ह्या दोड्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. फोडून घेतल्या म्हणजे काय होतं, लवकर शिजतात बघा ह्या आणि एकदम टेस्टी लागतात मंडळी बरं का. तर आता काय काय साहित्य घेतलं आपण बघू.
तर आपण हे दोन मोठे कांदे घेतले, तर थोडेसे शेंगदाणे घेतले, तर चार हिरव्या मिरच्या घेतल्या, तर कढीपत्ता घेतलाय थोडासा, ही कोथिंबीर आहे थोडीशी कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलाय, मोहरी घेतली थोडीशी फोडणीला, जिरे, हळद, हे काळं तिखट आहे थोडंसं, लाल तिखट आहे आणि हा आपला कांदा मसाला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण चूल पेटवून घेऊ. तर आपली चूल पेटलेली आहे आता. हे बघा, आपल्याला कढई मांडून घेऊ. कढईला मी खालून माती लावलेली खालच्या साईडनी, काळी होईल म्हणून. आता आपण कढई चुलीवर मांडून घेऊ. थोडी गरम होऊन देऊ आपण कढई. कढई गरम झालेली आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आपण भाजून घेऊ. तर बघा लालसर व्हायला लागले आता. शेंगदाणे भाजले तर आता आपण हे काढून घेऊ. तर आता कढई मांडली मी, त्याच्यामध्ये आपल्याला एक तांबा पाणी ओतायचं. पाणी थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचंय आणि त्याच्यामध्ये जे आपण उंबर दोड्या फोडलेल्या आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये शिजून घ्यायचे. आता आता पाणी कोमट झाले. हे बघा, हे उंबर दोड्या आहेत ना, आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ त्या पाण्यामध्ये. आणि हे शिजण्यासाठी आता आपण ह्याच्यावर थोडंसं झाकण मांडून घेऊ. तर हे बघा, आता आपले उंबर दोड्या शिजतात, तोपर्यंत आपण हे मिरच्या ते बारीक करून घेऊ. हे बघा, मिरच्या अशा बारीक बारीक चिरायच्या. बघा, ह्याच्यात भाजून घेतलेले शेंगदाणे आपण कुटून घेतले. तर आपल्याला भाजी सुकी करायची, त्याच्यामुळे शेंगदाणे जास्त बारीक कुटायचे नाही, आबडधोबडच ठेवायचे. तर आता शेंगदाणे आपले कुटून झाले, तर आता आपण हे काढून घेऊ. कांदा आहे, हा कांदा चिरून घेतलाय आणि लसूण पण बारीक चिरून घेतलाय फोडणीला.
सई काय म्हणते तू?
आता आपण हे झाकण काढून घेऊ. तर हे बघा, आपल्या उंबरदोड्या शिजलेल्या आहेत. आता आपण हे खाली उतरून घेऊ. तर हे बघा, आपल्या उंबरदोड्या शिजलेल्या आहेत. आता आपण एका ताटात खाली काढून घेऊ. त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचे. दोन पळ्या तेल टाकले आपण. तेल थोडंसं गरम होऊन देतो. तेल गरम झाले, त्यात अर्धा चमचा मोहरी टाकू, तर अर्धा चमचा जिरे. आपण हा लसूण आहे बारीक चिरून घेतलेला, हा लसूण टाकून घेऊ. हे आपण बारीक मिरच्या घेतल्या चिरून, ह्या मिरच्या टाकून घेऊ. तर हे थोडंसं असं हलवून घेऊ. तर आणि त्या
कसे आहे सईचा मेकअप आज स्वतःच केलाय सईने, गंध लावलाय. कशी आहे सई, छान आहे का? छान आहे. हम्म छान आहे.
कांदा आपल्याला छान असा लालसर होईस्तर परतून घ्यायचा आहे. आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता टाकून घेऊ. आता हे सगळं असं हलवून घ्यायचं चांगलं. कोथिंबीर टाकून घेऊ. सगळं आता चांगलं असं हलवून हलवून घ्यायचंय. हळद टाकली मी. आता हे सगळं मिक्स करू. आता कांदा ते आपला छान सगळा परतलाय. ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या उंबरदोड्या आपण शिजून घेतलेल्या आहेत. आता हे टाकून घेऊ सगळं.
हे बघा सईने संपवलं बघा परत अजून दी म्हणते. मंडळी लहान लेकराला एवढं आवडतंय म्हणल्यावर विचार करा टेस्ट किती छान असणार आहे याची.
हा देते बाळा, हे सौला हा तुला देते. हा
काय सई, काय सई अजून पाहिजे, अजून पाहिजे.
हे बघा, ह्याच्या सईला दिलंय थोडंसं, ह्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं. हा सौ तुला. आता हे सगळं हलवून घेऊ. तर हे बघा, भाजीचा मस्त छान वास सुटलाय. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हे सगळं असं मिक्स करायचंय. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचे, सगळे मसाले. तर सगळ्यात अगोदर एक चमचा आपला लाल तिखट टाकायचा आपल्याला, थोडंसं काळं तिखट टाकायचंय आणि ही अर्ध एक चमचा एक चमचा मी कांदा एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, ते टाकून घेऊ. आता सगळे मसाले टाकले तर आता हे सगळं असं हलवून घेऊ.
तर मंडळी छान अशी आपली आता भाजी झालेली आहे आणि सईला पाहिजे मोबाईल बघा. आता मै सईला मोबाईल देत नाहीत आम्ही जास्त, पण आता रेसिपीमुळे द्यावा लागतोय बघा, नाहीतर ती मग मधी मध्ये काहीतरी करणार कुठं ना. जा कुठे जाऊन बसणार बाळा आता, जा आता उशीर जाऊन बस. हा बाय पिल्लू, बाय सई. हा
आता मसाले सगळे मिक्स झाले त्याच्यामध्ये. आता वरून आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. हे बघा, मीठ घेतलेलं आहे मी, चवीनुसार आपल्याला वरून मीठ टाकून घ्यायचे.
म्हणजे टेस्ट एवढी छान झाली ना की सुरू असतानाच सईने मिठातलेच खाल्लेत बघा आधीच, तिखट टाकायच्या आधी.
हे बघा, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आपण. तुम्ही अशी भाजी करून बघा आणि कशी झाली आम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. उमराची भाजी ह्याच्या अगोदर पण आम्ही एकदा केलेली आहे, खायला खूप छान लागते आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते.
मंडळी वर्षातून एक दोन वेळेस तरी भाजी खाल्लीच पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये उंबर खूप जास्त आलेले असतात, त्यामुळे आता तर पावसात खाल्लीच पाहिजे आणि उन्हाळ्यात पण उंबर असतात. उंबराला कसं आहे बाराही महिने पीक येतं, त्यामुळं उंबर तुम्ही कधीही खाऊ शकता. तर
हे बघा, आपण चपाती मोडून घेतलेली आहे. आता आपण भाजी वाढून घेऊ.
मंडळी या गरमागरम भाजी खायला, एकदम छान अशी उंबरदोड्याची भाजी आणि खायची मजा बघा. गरमागरम भाजी भेटली आपल्याला खायला. हम्म एक नंबर.
तर मंडळी, तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सोबतच आमचं हे किचन तुमच्या वहिनीने जे बनवलेलं आहे ते तुम्हाला किचन कसं वाटलंय, पहिलाच व्हिडिओ किचनमध्ये बनवला आहे, ह्या चुलीवर बनवला आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि किचनसाठी नक्की एक कमेंट करा.
आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.